नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. खास करून जे सोलापूर जिल्ह्यात सरकारी नोकरीच्या शोधात आहेत त्यांच्यासाठी ही एक मोठी बातमी आहे. सोलापूर जिल्हा आणि सत्र न्यायालयात नवीन पदांसाठी भरती जाहीर झाली आहे. चला तर मग या भरतीबद्दलची सगळी माहिती, अगदी प्रत्येक लहान सहान गोष्ट आपण सोप्या भाषेत समजून घेऊया. सगळ्यात आधी एक गोष्ट स्पष्ट करतो की ही सर्व माहिती थेट जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर यांच्या अधिकृत सूचनेवरून घेतलेली आहे. त्यामुळे या माहितीवर आपण पूर्णपणे विश्वास ठेवू शकता. ही भरती प्रक्रिया डिसेंबर 2025 मध्ये जाहीर झाली असली तरी ही 2026 सालासाठीची भरती आहे. सोलापूर जिल्हा न्यायालयात अशा संधी वेळोवेळी येत असतात आणि ही त्यातलीच एक आहे. तर प्रश्न पडला असेल की नक्की कोणती पदं आहेत? या भरतीमध्ये सफाई कामगार आणि उदकी या दोन पदांसाठी अर्ज मागवण्यात आले आहेत. आता ही नावं ऐकून पदं लहान वाटू शकतात, पण एक लक्षात घ्या, न्यायालयाचं कामकाज अगदी सुरळीतपणे आणि स्वच्छ वातावरणात चालावं यासाठी या दोन्ही पदांची भूमिका खूपच महत्त्वाची असते.
आणि हो, या नोकरीची सगळ्यात खास गोष्ट काय आहे माहितीये? ही एक पक्की शासकीय नोकरी आहे, म्हणजेच नोकरीची पूर्ण सुरक्षितता आणि इतर सगळे सरकारी फायदे इथे मिळतात. विशेष म्हणजे यासाठी शिक्षणही खूप जास्त मागितलेलं नाही. त्यामुळे ज्यांना काही कारणास्तव उच्च शिक्षण घेता आलं नाही, पण एक सरकारी नोकरी मिळवण्याचं स्वप्न आहे, त्यांच्यासाठी ही खरोखरच एक सुवर्ण संधी आहे.
चला, आता आपण पदांचा तपशील आणि अर्थातच सगळ्यांच्या उत्सुकतेचा विषय म्हणजे पगार किती मिळणार आहे याबद्दल सविस्तरपणे जाणून घेऊया. कारण कोणत्याही नोकरीसाठी अर्ज करण्याआधी ही माहिती असणं खूप गरजेचं आहे, नाही का? तर बघा, सफाई कामगार आणि उदके या दोन्ही पदांसाठी मिळून एकूण 33 जागा आहेत आणि वेतन श्रेणी आहे S1 नुसार, म्हणजे 15,000पासून ते 47,600 रुपये प्रति महिना. आता याचा अर्थ नीट समजून घेऊ. 15,000 रुपये हा तुमचा सुरुवातीचा मूळ पगार म्हणजे बेसिक पे असेल. पण थांबा, ही सरकारी नोकरी असल्यामुळे यावर महागाई भत्ता, घरभाडे भत्ता आणि इतर सरकारी भत्तेही मिळतात. त्यामुळे सुरुवातीला हातात येणारा पगार यापेक्षा नक्कीच जास्त असतो आणि 47,600 रुपये ही तुमच्या सेवेच्या शेवटच्या टप्प्यातील पगाराची मर्यादा आहे.
म्हणजे सुरुवातीला मूळ पगार 15,000 रुपये असेल, जी एका सरकारी नोकरीसाठी एक चांगली आणि सन्मानजनक सुरुवात म्हणायला हवी. आणि यात अजून एक फायदा म्हणजे नोकरीचे ठिकाण हे सोलापूर जिल्हाच असणार आहे. त्यामुळे जे स्थानिक उमेदवार आहेत त्यांच्यासाठी प्रवास आणि राहण्याची मोठी सोय होईल आणि खर्चातही बचत होईल.
ठीक आहे, आता आपण वळूया पात्रतेच्या निकषांकडे. म्हणजे या पदांसाठी अर्ज करायचा असेल तर कोणकोणत्या अटी पूर्ण कराव्या लागतील. हा भाग खूप महत्त्वाचा आहे, कारण हे निकष पूर्ण करणं बंधनकारक आहे. त्यामुळे प्रत्येक मुद्दा अगदी लक्ष देऊन ऐका.
शैक्षणिक पात्रता तर खूपच सोपी ठेवली आहे. उमेदवार फक्त 7वी पास असायला हवा.
दुसरं म्हणजे कामाचं स्वरूप पाहता उमेदवाराची शरीरयष्टी चांगली आणि सुदृढ असणं गरजेचं आहे, कारण यात काही प्रमाणात शारीरिक श्रमाचा समावेश असू शकतो. आणि तिसरी महत्त्वाची अट म्हणजे उमेदवाराला मराठी आणि हिंदी या दोन्ही भाषा चांगल्या प्रकारे वाचता, लिहिता आणि बोलता आल्या पाहिजेत, कारण न्यायालयाच्या कामकाजात या दोन्ही भाषांचा वापर नियमितपणे होतो. आता वयोमर्यादेबद्दल बोलूया. जे उमेदवार खुल्या प्रवर्गातून म्हणजे ओपन कॅटेगरीतून अर्ज करत आहेत त्यांचं वय 18 ते 38 वर्षांच्या दरम्यान असावं. आणि जे उमेदवार राखीव प्रवर्गात येतात त्यांना सरकारी नियमांनुसार 5 वर्षांची सूट दिली आहे, म्हणजे त्यांच्यासाठी वयोमर्यादा 18 ते 43 वर्ष इतकी असेल. पुढचा अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे अर्ज प्रक्रिया. एक गोष्ट इथेच लक्षात घ्या की अर्ज ऑनलाईन नाहीये, अर्ज ऑफलाईन पद्धतीने म्हणजे पोस्टाने पाठवायचा आहे. त्यामुळे अर्ज भरताना कोणतीही चूक होऊ नये यासाठी प्रत्येक पायरी आपण काळजीपूर्वक समजून घेऊया. अर्ज करण्यासाठी ₹300 इतकं शुल्क आहे आणि हे शुल्क तुम्हाला डिमांड ड्राफ्ट म्हणजेच DD काढून भरायचं आहे. आता हा डिमांड ड्राफ्ट कोणत्या राष्ट्रीयकृत बँकेतून आणि कोणाच्या नावाने काढायचा याची अचूक माहिती तुम्हाला अधिकृत जाहिरातीमध्ये दिलेली आहे. त्यामुळे अर्ज करण्यापूर्वी जाहिरात नक्की वाचा, नाहीतर तुमचा DD चुकीचा होऊ शकतो.
अर्ज करण्याची प्रक्रिया आपण चार सोप्या पायऱ्यांमध्ये समजू. पहिली पायरी, अधिकृत जाहिरात पूर्णपणे शब्द न शब्द वाचा. दुसरी पायरी, अर्जाचा नमुना डाउनलोड करून तो सुवाच्य अक्षरात कोणतीही खाडाखोड न करता भरा. तिसरी पायरी, सांगितल्याप्रमाणे 300 रुपयांचा डिमांड ड्राफ्ट तयार करा. आणि चौथी शेवटची पायरी, भरलेला अर्ज, डिमांड ड्राफ्ट आणि तुमची सगळी आवश्यक कागदपत्र जसं की शाळा सोडल्याचा दाखला, जातीचा दाखला यांच्या झेरॉक्स प्रती जोडून दिलेल्या पत्त्यावर पाठवा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, अर्ज पाठवण्याचा पत्ता. पत्ता चुकला तर सगळी मेहनत वाया जाईल. पत्ता पुन्हा एकदा नीट ऐका आणि हवं तर लिहून घ्या. प्रबंधक, जिल्हा व सत्र न्यायालय, रंगभवन चौकाजवळ, सोलापूर 413001. पिनकोड आहे 413001. याच पत्त्यावर तुम्हाला तुमचा अर्ज स्पीड पोस्टाने किंवा रजिस्टर्ड पोस्टाने पाठवायचा आहे.
कोणत्याही भरती प्रक्रियेमध्ये तारखा या खूप महत्त्वाच्या असतात. एक जरी तारीख चुकली तरी संधी हातातून निसटून जाऊ शकते. चला तर या भरतीच्या महत्त्वाच्या तारखा बघूया, जेणेकरून ही संधी आपल्या हातून जाणार नाही.
अर्ज प्रक्रिया 24 डिसेंबर 2025 पासून सुरू झालेली आहे आणि अर्ज पोहोचण्याची शेवटची तारीख आहे 7 जानेवारी 2026 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत. इथे एक गोष्ट नीट लक्षात ठेवा, ही अर्ज पोस्टात टाकण्याची तारीख नाही, तर तुमचा अर्ज दिलेल्या पत्त्यावर पोहोचण्याची अंतिम तारीख आहे. त्यामुळे शेवटच्या दिवसाची वाट न बघता लवकरात लवकर अर्ज पाठवून द्या.
आता आपण शेवटच्या आणि सर्वात महत्त्वाच्या भागाकडे आलो आहोत.
तुमची निवड नेमकी कशी होईल आणि अर्जदारांसाठी काही अत्यंत महत्त्वाच्या सूचना काय आहेत हे आता पाहूया.
उमेदवारांची निवड ही स्वच्छता आणि कार्यक्षमतेची चाचणी किंवा थेट मुलाखतीद्वारे होईल. याचा अंतिम निर्णय पूर्णपणे न्यायालय प्रशासनाचा असेल. त्यामुळे दोन्हीसाठी मानसिक आणि शारीरिक तयारी ठेवणं गरजेचं आहे. निवड प्रक्रियेबद्दलची सविस्तर माहिती, पात्र उमेदवारांची यादी आणि परीक्षेच्या तारखा या सगळ्या गोष्टी न्यायालयाच्या वेबसाईटवर नंतर जाहीर केल्या जातील. त्यामुळे वेबसाईट नियमितपणे तपासत राहणं ही तुमची जबाबदारी आहे.
ही सूचना सर्वांनी अत्यंत गांभीर्याने घ्यायची आहे. अर्ज करण्यापूर्वी अधिकृत जाहिरात, जी PDF स्वरूपात आहे, ती डाउनलोड करा आणि तिचा प्रत्येक शब्द, प्रत्येक ओळ काळजीपूर्वक वाचा. प्रत्येक छोटा तपशील आणि प्रत्येक अट समजून घ्या, कारण चुकीची किंवा अपूर्ण माहिती दिल्यास, उदाहरणार्थ फोटो नीट न लावल्यास, सही करायची विसरल्यास किंवा एखादं कागदपत्र जोडायचं राहिल्यास तुमचा अर्ज कोणताही विचार न करता, कोणतीही पूर्वसूचना न देता रद्द होऊ शकतो.
तर ही होती सोलापूर जिल्हा न्यायालयातील भरतीबद्दलची संपूर्ण आणि सविस्तर माहिती. कमी शिक्षण, पक्की सरकारी नोकरी, चांगला पगार आणि स्वतःच्या जिल्ह्यात काम करण्याची संधी हे सर्व फायदे पाहता ह्या पदांसाठी अर्ज करण्याचा विचार करायला हवा का?
शेवटी एक गोष्ट पुन्हा एकदा लक्षात ठेवा. आम्ही ही माहिती सोपी करून सांगितली असली तरी सर्वात अचूक आणि अंतिम माहितीसाठी नेहमी जिल्हा न्यायालयाच्या अधिकृत वेबसाईटलाच भेट द्या. तिथे तुम्हाला जाहिरात आणि अर्जाचा नमुना दोन्ही मिळून जाईल. ही माहिती उपयुक्त वाटल्यास आपल्या गरजू मित्रांपर्यंत आणि नातेवाईकांपर्यंत नक्की पोचवा. अर्ज करणाऱ्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.